सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे मी संतोष Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत करतोय. जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार पंचवीस हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची. आणि आपल्याला माहितीच आहे की आपण मागील अकरा महिन्यांचे व्हिडिओ, अकरा सेपरेट महिन्यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत. आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त डिसेंबरमधील दो डिसेंबर महिन्याचीच माहिती सविस्तररित्या सांगणार आहे. तर जास्त वेळ न लावता डिसेंबर महिन्याची सुरुवात करूयात. एक डिसेंबर मंगळवारच्या दिवशी आहे काल भैरव जयंती. त्यानंतर दोन डिसेंबरला बुधवारच्या दिवशी राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय चार डिसेंबरला डिसेंबर महिन्यातील पहिली एकादशी उत्पत्ती एकादशी ही शुक्रवारच्या दिवशी असणार आहे. आणि तीन तारखेला पाहू शकताय आपण जागतिक दिव्यांग दिन हा साजरा केला जाईल संपूर्ण भारतभरामध्ये. त्यानंतर पाहू शकताय सहा तारखेला रविवारच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन असणार आहे. ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी सोहळा देखील आळंदी येथे मोठ्या उत्साहात या दिवशी साजरा केला जाईल रविवारच्या दिवशी. त्यानंतर सोमवारच्या दिवशी आपण पाहू शकताय सात तारखेला अमावस्या असून आठ तारखेला दर्श अमावस्या ही उशिरा रात्री सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. नऊ तारखेला देव दीपावली बुधवारच्या दिवशी ही साजरी केली जाईल. त्यानंतर बारा तारखेला स्वदेशी दिन तसेच हुतात्मा बात हुतात्मा बाबू गेनू स्मृती दिन असणार आहे शनिवारच्या दिवशी. त्यानंतर पंधरा डिसेंबरला मंगळवारच्या दिवशी चंपाषष्ठी असणार आहे, संत रोहिदास पुण्यतिथी तसेच दत्त नवरात्र आरंभ हा सोळा डिसेंबरला बुधवारच्या दिवशी सुरुवात होईल. त्यानंतर सतरा डिसेंबरला श्री महाराणी ताराराणी यांची पुण्यतिथी असणार आहे. एकोणीस तारखेला गोवा राज्य मुक्ती दिन असणार आहे शनिवारच्या दिवशी. वीस तारखेला गीता जयंती ही साजरी केली जाईल. तसेच डिसेंबर महिन्यातील जी दुसरी एकादश आहे मोक्षदा एकादशी ही वीस डिसेंबरला रविवारच्या दिवशी असणार आहे. एकवीस तारखेला उत्तरायण आरंभ होणार आहे सोमवारच्या दिवशी. त्यानंतर डिसेंबर महिन्यातील सर्वात मोठा सण श्री दत्तात्रय जयंती ही तेवीस डिसेंबरला बुधवारच्या दिवशी संपूर्ण भारतभरात साजरी केली जाईल. तसेच आपण पाहू शकताय चोवीस तारखेला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन असणार आहे गुरुवारच्या दिवशी. पंचवीस तारखेला ख्रिसमस नाताळ हा शुक्रवारच्या दिवशी संपूर्ण भारतभरात साजरा केला जाईल. डिसेंबर महिन्यातील जी एकमेव संकष्ट चतुर्थी आहे ती सव्वीस डिसेंबरला शनिवारच्या दिवशी असून चंद्रोदय जो आहे तो आठ वाजून पंचवीस मिनिटांचा असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय श्री मोरया गोसावी संजीवन समाधी चिंचवड पुणे येथे साजरी केला जाईल हा सण उत्सव एकोणतीस डिसेंबरला मंगळवारच्या दिवशी आणि एकतीस डिसेंबरला गुरुवारच्या दिवशी भैरवनाथ जयंती असणार आहे.
वैजापूर येथे. तर असा हा दोन हजार सव्वीसमधील शेवटचा महिना डिसेंबर एक तीस एकतीस दिवसांचा असून ज्याची सुरुवात मंगळवारी एक तारखेला होत असून शेवट हा एकतीस तारखेला गुरुवारच्या दिवशी होणार आहे. तर आपले बाराही महिन्यांचे श्रोते हो बारा सेपरेट व्हिडिओज बनवून झालेले आहेत. प्रत्येक सणाचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशल वेगवेगळा येणार आहे. त्यासाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक दोन हजार सव्वीसमधील सणवाराचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. आता दोनही कालनिर्णय आणि महालक्ष्मी कॅलेंडरचे व्हिडिओ बनवून झालेले आहेत. यानंतर आपण आता राशी भविष्याचे व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्यानंतर प्रत्येक सणवाराचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.